ह्या दिरानं नवऱ्यानं शिलकी शिलकी बोकडं दोन बघून बघा नेलेत या. मोठी लाट अजून. आ का बर तुम्हाला पैसा कमी पडलाय काय? आ एकत्र दाबलेला पैसा काय आता निघना का बाहेर? नाही नाही निघना का? कशाला ठेवलाय का? बायकोला सोनं करायचंय का पोरींच्या नावावर पैसे टाकायचे ते म्हणून मुदामून करताय का? आ माझ्या बोकडं इकताय काय? पहाटच उठून काय नेताय? आ पहाटे चारला बाजार कुठं भरतो का? नाही नाही, पहाटे चारला बाजार भरतो का? आ चारच्या आधीच बा माणसं निघून गेले ती या. आ मी बघते वाघरत जाऊन खरंच नेले ती या. आ व करड का वराटते ते आणि गेल्यावर गाडी गेल्यावर अरे देवा म्हणलं आता फसली, घर लावून झोपली होती. आ फॅनच्या हवेनं कूलरच्या हवेनं काय ऐका येत आहे वी. तवर ह्यांनी केला की माझ्या करडाचा बाजार. आ दोघासनी तुम्ही आता काय करचाल? पैसे तर बायकोच्या हातात दिलं तर मा मा- मारच का चाल? मला एवढंच येतं, मला काय दुसरं येत नाही. हं. मला आता लय राग म्हणजे लय राग आला या दोघाचा बी नवरा तर निसता निसता बैल आहे या भावाचा ऐकणार. मला टकुरी एवढं माझं फुटलं की बोलायचं काम नाही आज. हा माझी बोकडं का बरं न्यायची यांनी? मला सोनं नाणं करत नाही ती, मोबाईल घेत नाही ती, स्वतःच आता घर बांधा कोणी सांगितलंय तुम्हाला? आ का मी म्हणले काय घर बांधा? मी आधी सांगितलं शर्टाच्या मसराच्या जीवावर तुम्ही घर बांधू नका. काय उपकार करत नाही घर बांधून माझ्यापाशी. पेटवा की घर तुमचं तिकडं. आ आणि इथं घर बांधताय वी, घर बांधायला लागली ती या. करड मोठी लाट अजून घेऊन गेली ती या. यासनी लाजा वाटल्या पाहिजे ती ना. बिचारीची कशी करड नाही होती, काय करायचं? आ आपण तिला सोनं घेत नाही म्हणल्यावर तिची करडाला हात लावाल का कोण? हा आणि अजून म्हणायला आम्ही काम करतोय, आम्ही काम करतोय. आ, करताय उपकार करताय का माझ्यावर? आ जनावराचं करताय, शरडाचं करताय, करडाचं करताय, मसराचं करताय, उपकार करत असला तरी मला सांगा. आ मी आधीच सांगितलं करडाला ही ही मला पाहिजे, माझी का पाहिजे पैसे आता ब- पाहिजे म्हणजे पाहिजे. हा भाऊजी तुम्ही माझ्या नवऱ्याला किती बी फुलवून आणि काय बी करून तुम्ही घेऊन गेला चाल, पण पैसे आलेले आलेल्या बोकडाचं माझ्या हातात द्यायचं. आणि दोन हजाराने तीन हजाराने बोकाड जातच नाही ती. हा जातच नाही बोकाड, दहा दहा हजाराने बोकाड आहे ती. हा आता किमती किती वाढली रे? सोनं गेलं म्हणता एवढं महाग. हा दोन लाख आणि तीन लाख सोनं गेलं, दीड लाख गेलं म्हणता. माझ्या बोकडाची किंमत लय वाढली आता. हा दहा दहा पंधरा पंधरा हजार का बोकडाची किंमत झाली आहे. तेवढे पैसे पाहिजेतच मला. नाही वाघरं तर तुम्ही बोकाड का बरं दोन्ही दोन्ही काढली? हा दोन्हीच्या दोन्ही बोकडं काढले ती.
आ का बर मुदाम करताय का नाही? नाही किती माणसाला टेन्शन द्यायचं एवढं तरी काय करत कळतं ना तुम्हाला? आ काल तिथं फरशीवरच हिथंच घर बांधायचंय, हिथंच घर बांधायचंय, तिथंही मी त्या मिस्त्रीला बिचाऱ्या पाया पडून ही हिथं बांधू नका हिथं बांधू नका म्हणून सांगितली. बिचार काय अजून बोलले नाही मला कोणच. आ पण ह्या दिराच्या अंगात लय गोम. आ माझ्या फरशावर टपली आता. नाही नाही माझ्या फरशा फोडल्या तर तुमचं घर नाही फुटणार तर नाव नाही सांगणार. हा तुमचं घर बी फुटल आणि दो इटा बी कुठे जाते मला काय पता नाही. आ माझ्या फरशाला एकांसकट हात लावायचा नाही. आणि बोकडाचा पैसा माझ्या माझ्या हातात द्या आणि पंधरा पंधरा हजारांनी बोकडं जाते तीच, कारण सोनं लय महाग झाले, बोकडं बी लय महाग झाले आता. आ फुकट आहे काय? नाही नाही उन्हाळा पडलाय, वैरणी नाही, पाणी नाही म्हणल्यावर आता सगळे मागच जाते, आता सगळं मागच आहे. त्यामुळे आता पैसे बी बोकडाला जादाच येणार आहेत. आ यांना मस्त पंधरा पंधरा हजाराला तर म्हणणार दोन हजारानं गेलं तीन हजारानं गेलं. आ असले खोटं बोलतेली. म्हणून मला किमती माहिती दे ना, पण किती गेले ते किती नाही ती, कारण मी जनावरं जित्राबातलीच आहे, मी काय कुठली नाही मुंबई सिटीतली. आ मी इथलीच आहे, मला सगळं माहिती आहे किती रुपयानं बोकाड जातं कितीने नाही. आ आणि काय आता मी काय निंती नाही राहिली, आता मला सगळं माहिती आहे किती किंमत येईल, किती ह्या बोकडाला पैसा येईल, पाटराला पैसा येईल. हा आणि ही मोठं बोकाड आहे बघा इथं, ही बसलेलं पट्याचं, ह्याला तर मस्त चाळीस पन्नास हजार येते रे, पळून घेऊन जाते बोकाड. पण मी बोकाड इकत नाही. हा मी काय बोकाड इकत नाही, कळलं का? ऐकाच भाऊ, कुठं लावलं मित्राला दोघाला बी?
बोला की.
बाजारला लावलं बी आटपाडीला?
बाजारला गेले ते आज.
काय बाजारला गेले ते म्हणताय आवा, तुम्ही तर जरा शिकवा की जरा चांगलं. आ
आज बोकड नाही तर काय झालं कोणाला?
दोन्हीच्या दोन्ही बोकडं माझी पाठीची नेलेली या.
होय.
काय करायचं यासनी वळलं नाही थोडी सकट.
आवलं नाही एक तर नेऊ दे की काय करा.
काय ओलं नाही म्हणून माझे पैसे दे बोकडे विकते ती काय? हा तेवढं तुम्ही सांगा, तुमच्या पाया पडते गोडीत सांगा तेवढा नेले ते नेऊ द्या, पण त्याचे पैसे तर मला द्यायला.
बर बर, पैसे दे सांगतो.
आणि आता महाग जाते ते का नाही पण बोकडं?
होय.
हा पंधरा पंधरा हजार तर गेले असतील का नाही?
मग काय,
हा तेवढे पैसे द्यायला बघा मला.
पैसे दे सांगतो की.
हा मी तुम्हाला भाव म्हणते या, त्यामुळे तुम्ही तेवढं मला सांगा, माझं तेवढं तुमच्या मित्रापाशी संदेश पाठवा.
होय होय होय. होय.
हा नाही नाही ऐकणार तर मी हाय माझी मी खंबीर आहे. हा मी आता कुणालाही सोडत नाही, कच्चे सोडत नाही मी, सगळ्याला आता हे धरून आहे. जे माणसं नखरं करतील त्याला बी आपण नखऱ्यातच वागायचं.
हम्म मुदामून करायचं नाही, मुदामून आपल्या करते ते ना. पहाटे चारला बाजार भरतो काय कुठं? आ बाजार सहा सात आठ वाजता भरतो. चारलाच बिचारी निघून गेली ती या. आ आंघोळ्या काय करते ते, पांगुळ्या काय करते ते, कालवा सकट नाही. घर लावले तर आवाज सकट येत नाही. माझी बुद्धी कुठनं फुटली, घरात झोपली काय की बाहेर झोपली असती म्हणजे मला गाडीचा आवाज तरी आला असता. आ काय करायचं, गाडीचा आवाज सकट थोडा सकट आला नाही. मला वाटतं चालवत नेली काय की तळ्यापर्यंत, तिथनं गेली गाडी घेऊन. लय हुशार आहे ती. नाही नाही, लोकांना कसं करायचं आहे, गंडवायचं आहे, ह्यांच्याकडून शिकलं पाहिजे, कुणाकडून शिकायचं नाही. ह्या भाव भाव कोण माणसाला कसं घडवायचं ह्या दोघाकडून शिकलं पाहिजे, तरच सगळ्याला येत आहे, नाहीतर कुणाला येत नाही. एवढं दिराच्या अंगात नखराय आणि नवऱ्याच्या अंगात नखराय. आ जाऊ मस्त ऐकते की बोंबाल ती तिचा निकाल होतो या. आ मला तर लय राग येतो, हिचं तर थोबाड बघू वाटत नाही मला. आ मुदामून करते या. हिनं तर सांगितलं असेल न्या जावा इकायला, किचन बांधायचंय मला. आ बरं किचन बांधून आता तू उभ्यानं स्वयंपाक करायचे या, बसून तुला दोन तास लागते ते, उभ्यानं तू दिवस लावशील स्वयंपाकाला. आ बरं स्वयंपाक करून दहा माणसं घालायचीच, तुझ्या तुला होईना खाणन दोन गाड्यासनी घालणं. मुदामून करायचं. लोकांची बोकडं का बरं न्यायची? माल टाकून लय म्हणजे लय आजही झालं या. एवढं टेन्शन आलंय की बोलायचं काम नाही. मला लय म्हणजे लय लय म्हणजे लय राग आला ह्यांचा. हा मी आधीच ह्यातनी सांगत होती, शेरडांच्या आणि मसराच्या जीवावर तुम्ही घर बांधू नका. का बरं घर बांधताय? आ पेटवा की राहू द्या अर्धच, कुणाला तिथं बांधून कडपर्यंत करायचं आहे? आ पत्र आणायचं असतील वा पत्र, त्यामुळे पैसा गे बोकडं गे काय गेले ते. हा आणि ही बाजरीन तुम्हाला बोकडं इकलेलं पैसा देते वे. नाही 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 नाही, नीट जगून देणार नाही, एका एकाला जगून देणार नाही मी. हा तुम्हाला काय वाटतं माझ्या बोकडाच्या जीवावर तुम्ही घरं बांधचाल आणि आयुष करचाल वे? आ नाही नाही, आयुष करून देत नाही मी तुम्हाला. मी जिवंत आहे तवर तर आयुष नाही तुमच्या जीवनाची. माझा रागाचा लय तुम्ही हे करू नका. मी शांत आहे तर शांत आहे, परत कोण देर आणि कोण नवरा सकट मी बघणार नाही. हा ती आलेली गेली म्हणणार माझ्यासाठी. मला कोणाची काय कदर नाही, ज्याला आपली कदर नाही त्याची आपण का बरं कदर करायची? हा म्हणून मी आता कुणाचं टेन्शन घेत नाही. आलेला दिरानं पैसा हातात दिला तर बरं आहे, नाहीतर दिराला माझ्या इतकं वाईट कोण सकट नाही. हा मग परत बघा घर पडतंय का तुमचं काय होतंय ते तुम्हालाच माहिती मग.